जाऊन हा सुवर्णपुत्र ओमळीचे ओमळीची धडाडती ओमळीची धडाडती तोफ बनलेली आहे.
नाव हा.
ओमळीचा बुलंद आवाज बनलेला आहे. सा- एक साधा एक साधा राजकारणी म्हणून उद्या एक साधा राजकारणी म्हणून उद्यास आलेला आहे हा.
होय होय, वाट लाव माझी.
हा.
शाप काढ.
हा वाढदिवस आज एकंदरीत आज एकंदरीत घरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे.
हम्म. थांब थांब. म्हणजे काय वाचतंय नुसतं.
हा, नुसतं ढाल ढोल. आनंदोत्सव साजरा करताना सर्वजण.
त्यांचा कर, त्यांचा कर वाढदिवस काय तो.
हम्म. आणि यांचे बंधुतुल्य बंधूच रोहित कदम, मनसेचे नेते,
हा.
ओमळी शाखा
नाही ते आली हा काय ते.
आणि पोस्ट ऑफिसचे धडाची धडाडी.
हम्म. हे खमण लागू ना.
इकडे महिला मंडळ सज्ज होताना.
अरे सांगत चढ नाही आली त्यांनी मला काय
पोरग्याला तुम्ही केक आणायला पाहिजे होता पहिला.
आज केक मी खातोय.
मग तुम्हाला नव्हे, पोरग्याला म्हणतोय मी तुमच्या. हो,
त्याला हे करायचं.
येतोय येतोय, आवडतोय.
ते
मी दिसायला लागली त्यात.
आणि कदम कुटुंबियांच्या सून नुसतीच लुडबुड करताना.
आज हो नवीन ड्रेस गोंड बिंड ते गोंड बिंड हे दाखवलं हे चार आणि चणांना मला आणलं असतं ना तर
काय नको
हा.
फायदा
चारांचं चण पण नको आणि बण पण नको.
हम्म. काय नवीन ड्रेस म्हणजे आकार ते.
हा.
मग नवीन ड्रेस घालायचा होता मला, मी घाल.
टॉवेल कशाला घेतलेला?
शाबास.
तो बघ फोटो काढतोय, टॉवेल काढा.
हम्म.
हम्म, काढा फोटो.
फोटो सगळंच काढले.
पाणी आण. अरे याचं पाणी आणा की नाही सोन्याचा.
हे वर. ए असं का असं हे काढ.
सोन्याच्या पुत्रासाठी सोन्याचं पाणी आणा.
ए
त्यांचंच नाव टाकलं.
हा.
कळलं मला म्हणूनच.
<laughs>
त्यांचंच नाव.
अहो, खाय प्यायला काय आणलं नाही?
असून दे,
हे नाही, हे नाही, हे नाही.
काहीच नाही.
हम्म.
काय हे? ते आमच्या यांचा फोटो घे.
कोणाचा?
आणि ते आई अण्णांचा घे की नाही यार तिथं व्हिडिओ करतोस काय तिकडं ते वरती घे आई अण्णांचा.
यांना.
यांच्या कृपा विलासाने असं बोल.
हा, हे आमच्या यांना यांच्या काय ते कुठला शब्द?
काय माहिती नाही मला.
यांच्या आशीर्वादाने
यांच्या यांच्या आशीर्वादाने आज हे घर चालू, GAVKRANCHA TEJU आणि याचे संपूर्ण कुटुंबीय
GAVKRANCHA TEJU याचा वाढदिवस.
ए हे नको, फॅन नको लावू.
चालू आहे.
फॅन नाही लावलाय.
त्यांच्या पावन स्मृतीने
मग फिरतोय काय? वराटे बघ हे.
हा.
तो आडवा उभा काय करतोस का? चला सुरुवात.
काय सुरू आहे?
अरे बाबा.
औक्षण करा.
गेली कुठं?
कोण?
ऑप्शन करा ना ऑप्शन.
तुम्ही पण.
काय?
आज टिक्का लावला का?
हा ब्लाऊज पीस आहे काय?
का?
ऑप्शन करा ना.
आहे हातातले.
हो.
साडीच आहे.
साडी आहे साडी.
साडीचा ब्लाऊज पीस आहे.
काय होते याची? पाणी घेऊन आली.
ऑप्शन करा, ऑप्शन करा पहिले.
त्यांनी केली कसं घेताय?
आणि आज तो सुवर्ण क्षण ज्याचे सर्वांनी सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते.
हा. बोल बोल.
हे, मधून कशाला चालले?
आवाज यायला आहे नुसतं.
मग
लहान नाही मुलं.
पहिलं पहिलं त्या काळ्याला पाठव.
आई बोल.
हम्म त्याला तर मुद्दाम पहिला केकचा फोटो पाठवणार.
हा. हा, केकचा पाठव.
तो असतो ऑनलाईन वरती.
मग
इथं काय नाही कोणाला मिळत.
आणि नुसतीच लुडबुड पुढे.
हम्म, नुसती बोल, काही काम नसताना नुसती
हा.
असू दे.
बर्थडे कोणाचा आहे तेच समजा ना.
ड्रेस कोणाचा आणि काय? एक दोन.
नाही झालाय, जुना झालाय काय माहिती?
भाऊ मारणार.
जुना झाला, नवीन नाही, जुना झाला.
दिसतो नाही.
फोटो पण काढ.
एवढा नाही लागत. मी प्यामान जरा आपलं नुसतं मला दांडीला.
लय जोरात मारला.
गो मारतो हे थापाडी चालते.
साडे वेळ वेळ नाही भेटला फक्त ते तुम्हाला.
आता
पाऊण किलोचा केक
त्याचं भरवायचा झाला.
पुढे.
कसं?
हो.
असले?
व्हिडिओ चालू आहे.
आणि मध्ये तिकडं साईडला फोटो काढायला आहे बघ.
हम्म, चला. Happy birthday to happy birthday to Nilesh. दोघांचे बोला का?
बोला ना तुम्ही.
Happy birthday to Tejas, happy birthday
to you Nilesh.
अरे वा.
हा हा.
मी आधी केकामध्ये भरवते.
आणि तो सुवर्णक्षण सुवर्णक्षण पार पडलेला आहे ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते.
लाईट, लाईट, लाईट. त्यांना ओ इकडे राहा, ह्या साईडला राहा, ह्या साईडला राहा तुम्ही, तुम्ही ह्या साईडला जा.
त्यांना इकडे सांगा उभारायला.